तर मित्रांनो, आम्ही आलो आज नांदगाव बीचवर. शुभम भोईर आणि हा आमचा गोलू गोल्या, हा आमचा वेदांत बाय पोझिंगमध्ये सध्या उतरणार आहे.
I love you मेरी जानम, I love मेरी जानम.
तर मित्रांनो, आम्ही आलो आज नांदगाव बीचवर. आमच्या म्हणजे गावाच्या बाजूलाच एकदम म्हणजे चांगला बीच आहे. ते मागं व्हिडिओमध्ये बघू शकता. बीचवर आलो आम्ही. तर आमच्या गावात लग्न होतं मस्त. लग्नामध्ये थोडासा लग्न एन्जॉय केला, लग्न म्हणजे अटेंड केलं. मित्राच्या बहिणीचा होता. तर लग्न झाला, जसा लग्न झाला ना तसं आम्ही इथे सगळ्यांनी ते जसे कपडे घातलेले त्याच कपड्यांमध्ये आम्ही नांदगावला इथं फोटोशूट काढायला आलो. हे बघा मित्र, तो जो पोज दिला आहे तो शुभम भोईर आणि हा आमचा गोलू गोल्या इथं फोटो काढतोय. त्याने आयफोन घेतला पण मला व्लॉग काढायला आयफोन देत नाही आहे, म्हणून मी ह्याच फोनमध्ये आयफोन हे काढतोय, व्लॉग काढतोय. त्यांचा बघा फोटोशूट चालू आहे. आणि इथे आमचा दुसरा मित्र वेदांत बैकर, जो आता पोरींशी बोलण्यामध्ये व्यस्त आहे, तर त्याला बोलू दे पोरींशी, त्याच्याकडे आहे सध्या. हा बघा समुद्र तुम्ही बघू शकता किती मस्त वाटतंय. मागे तुम्ही पहिला व्लॉग बघितला असेल ना, तर तिथे आम्ही जिथे पोहायला आलो ना तो हाच समुद्र, आणि तिकडे जिथपर्यंत माझा बोट जाते तिथे आम्ही पोहत होतो. म्हणजे तिथे त्याच साईडला आम्ही पोहायला गेलेलो. आम्ही बघा इकडे मध्ये थोडासा उड्या टाकायला सुरुवात केली आणि पोहताना आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो. तर आज आहे ना आम्ही जास्त काय नाही ब्लॉगमध्ये, पण आज काय काय आम्ही करतोय ना इथे मजा मस्ती, थोडे शूट्स असणार आहेत. म्हणजे आम्ही त्या शुभम भोईर आहे ना दादा, त्याची गाडीवरनं शूट्स काढणार आहोत, म्हणजे व्हिडिओज काढतोय, प्लस त्याचे फोटोज वगैरे काढतोय. सगळे फोटोज मी ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे कसे काढलेत, प्लस मी थोडेसे एडिटिंग्स वगैरे करणार आहे, ते सगळे मी दाखवतो. आणि थोडासा बघू चला. तर दादाची ड्यूक आहे, Duke 200, त्याच्यावर तो म्हणजे हे करतोय, फोटो काढतोय सध्या. आमचा गोल्लू कॅमेरामॅन. आणि ही माझी बुट, माझी म्हणजे भावाची. हे बघा अशी भांडणं चालू असतं. कॅमेरामॅन पोज दाखवतोय आता. हे बघा.
तर तुम्ही बघू शकता पाठी मस्त वाडी आहे. हे नांदगावचे, हे बघा, हे जी जागा आहे ना तिथे थोडंसं बसण्यासाठी मस्त जागा आहे. आणि जसं वरती चढून जातो ना तिथे क्रिकेटचं हे केलं आहे, म्हणजे खेळण्यासाठी प्रॅक्टिससाठी तिथे बॉक्स हे केलं आहे, बनवलं आहे, जाल वगैरे लावलं, नेट लावलं आहे नेट प्रॅक्टिससाठी. तिकडे नेट प्रॅक्टिस चालू असते, इथे फोटो काढतात. तिथे पण अजून दोन कपल्स काय का नाही माहिती कोण आहे, पण ते पण तिथे फोटो काढतात, दोघं जणच आहेत म्हणजे असू शकतात. आमचा चंदू मामा, सूर्यमामा, सूर्याबाई थोडासा घरी चाललाय. सूर्याबाई, सूर्याबाई तोंड दाखव ना एकदा, नाही त्याला लाज वाटली. तर सूर्याबाई ऑन the रस्ता. हा आमचा वेदांत भाई पोझिंगमध्ये सध्या उतरणार आहे.
I love you मेरी जानम, I love मेरी जानम. मैं प्यार नहीं करता, मैं ब्रह्मचारी हूँ.
हा आमचा ब्रह्मचारी मारताना विचार नाही करत ब्रह्मचारी. हा आमचा ब्रह्मचारी मित्र. तुम्हाला आहे ना कोणाला स्केच वगैरे काढायचे असतील तर हा बघा याला कॉन्टॅक्ट करा.
लाईक करा, शेअर करा.
वाटल्यास तुम्हाला नंबर देतो, डिस्क्रिप्शनमध्ये याचा नंबर टाकतो. स्केच वगैरे काढायचं असेल ना, हे बघा तुम्ही स्केच बघू शकता त्याचे, त्याच्या स्वतःने हाताने काढलेले आहेत. आणि तो असं म्हणजे ऑर्डर वगैरे घेतो, तुम्हाला कमी किमतीत स्वस्त दरामध्ये माझ्या रेफरन्सने तुम्हाला देऊ शकतो स्केच वगैरे काढून. तर हे त्याचे स्केच आहेत आणि तो असं म्हणजे तुम्ही ज्या फोटोचे स्केच द्याल ते काढतो. सध्या तो दाखवणार नाही कारण तो थोडासा नालायक माणूस आहे, तुम्ही बघाल लगेच.
ओरिजिनल
म्हणून मला पण मागं 2-3 स्केच त्यानेच काढून दिलेले.
100%, 100% काही.
आणि जेवढे स्केच आहे ना मी यूज केले तेवढे बहुतेक स्केच
फक्त 150 रुपये, फक्त 150.
150 फ्रेमचे सांगितले का त्यांनी.
साहिल, हा, आणि साहिलच्या व्हिडिओ मध्ये आले तर आणखीन कमी, काही टेन्शन नाही.
<laughs> तर चावी,
शुभम एक राऊंड मारतोय.
तर भाई चालला राऊंड मारायला गाडीचे ड्यूकचा. भाई इकडं पैसा जास्त आहे, काय पण करू, असा डायरेक्ट शब्द टोकला आणि स्टँड काढून चावी काढून.
पैसा, पैसा is power.
तर बाय बाय वेदांत, भेटू पुढच्या वर्षी.
तर आमचा आहे ना वेदांत आता गेलाय गाडी चालवायला आणि तुम्ही आता हा बीच बघू शकता. हा बीच आहे नांदगाव बीच. तर इथलं तुम्हाला एक स्पेशालिटी सांगतो. इथे आहे ना गर्दी आहे ना, असं म्हणजे वीकेंड असो, वीक ऑफ असो, काही असो, वीक असो, तर गर्दी इथे खूप कमी असते. आणि म्हणजे हा एवढा फेमस नाही, पण क्लीन बीच आहे सध्या, म्हणून फेमस नाही म्हणून क्लीन बीच आहे हा. तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता आणि मजा करू शकता. हे बघा, पाणी पण मस्त आहे, चांगलं आहे.
पळवू नको गाडी अशी.
नाही नाही नाही, पहिला गेरो.
या स्पीडने जाऊ दे. ये थोडा पुढे, आमच्या बरोबरीने चाल. बस, तसं जाऊ दे, थोडे लांबच घेते, खूप जवळ नको घेऊ.
गाडी फिरव.
रेडी.